गडकिल्ले सत्यशोधक मोहीम क्रमांक बत्तीस इरशाळगड, रविवार दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एस एम जोशी फाउंडेशन येथून पहाटे पाच वाजता वीस ट्रेकर्स या मोहिमेत सहभागी झाले. खोपोली येथे नाश्ता करून गडाच्या पायथ्याशी नानिवली येथे गडाची माहिती, ट्रेकिंगच्या सूचना देण्यात आल्या आणि महात्मा फुले यांच्या अखंडचे गायन करण्यात आले. सर्व साथींनी यात सहभागी घेऊन आपण सर्व साथी या तीन ते साडेतीन तासांच्या चढाईस सुरुवात केली. तापमान जास्त नव्हते, पण आर्द्रतेमुळे उन्हाचा तडाखा जाणवत होता. दोन अडीच तासांच्या चढाईनंतर माचीवरील असलेल्या इर्शाळवाडी या गावात सर्वजण पोहोचले. तेथे दोन हजार तेवीसमध्ये भूस्खलनामुळे गाव मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडले गेले होते. त्या ठिकाणी सर्व साथींनी आदरांजली वाहून बालेकिल्ल्यास सुरुवात केली. येथे पोहोचल्यानंतर सर्व साथींनी सोबत आणलेले डबे खाल्ले. हा समोरचा सुंदर परिसर, मोरबे धरण, माथेरान, सोंडाईगड आणि खोपोली खालापूरचा परिसर, येथील निसर्गाची अशी थंड शांत हवा अनुभवत सर्वांनी भोजन केले. त्यानंतर साथींनी उद्बोधन केले. वैचारिक, सामाजिक, राजकीय, धार्मिक अशा विविध विषयांवर युक्तिवाद झाला आणि विचारांची देवाणघेवाण झाली. वैचारिक सोबतच काही साथींनी कविता गायन केले, अनुभव सांगितले आणि ही विचारांची शिदोरी घेऊन सर्व साथींनी उतरण्यास सुरुवात केली. गडकिल्ले सत्यशोधक मोहिमेच्या या ट्रेकमध्ये संयोजकांतर्फे श्री अरिहंत अनामिका, श्री संदीप चौधरी, श्री भीमराव एरगे आणि श्री युवराज गटकळ यांनी सक्रिय सहभाग घेतला आणि ही यश मोहीम यशस्वी होण्यासाठी पूर्ण प्रयत्न केले. संध्याकाळी सातपर्यंत गडाच्या खाली उतरून नऊ साडेनऊपर्यंत सर्व साथी यशस्वीपणे पुण्यात पोहोचले.